नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. आपण सरकारी कर्मचारी असल्यामुळं आपल्याला काही सरकारी नियमांचं पालन करावंच लागतं. त्यामुळे या बातमीमध्ये आज विशेष काय ते आता बघूयात आपण. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी हाती लागलेली आहे. ही बातमी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तर खासच ठरणार आहे. खरं तर केंद्रातील सरकारकडनं केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या रजा धोरणामध्ये नवीन बदल करण्यात आलेला आहे. रजा धोरणामध्ये नव्याने स्पष्टता आणणारे नियम जाहीर करण्यात आलेले आहेत. दरम्यान आता आपण केंद्रातील सरकारकडून कोणते नवीन नियम हे जाहीर करण्यात आले आहेत याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रातील सरकारने शासकीय कर्मचाऱ्यांसाठी नवे रजा धोरण हे लागू केलेले आहे. या नव्या धोरणानुसार सरकारी कर्मचाऱ्यांनी जर दीर्घकालीन अनुपस्थिती दाखवली तर आता त्यांच्या नोकरीवर गदा. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.